दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरितालिकेचे व्रत केले जाते. निर्जला व्रत करून विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. चला तर मग बघूया यावर्षी हरितालिका पूजनाचा मुहूर्त आणि पूजा पद्धत काय आहे ते, आणि तसेच पूजा करताना कोणत्या चुका करू नयेत. विवाहित महिला वर्षातून एकदा हरितालिकेचे व्रत करतात. हरितालिका व्रत हे विवाहित अविवाहित स्त्रिया करतात. हे व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभते. संसारातील सारी विघ्ने दूर होतात, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो. यावर्षी शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी हरितालिकेचे हे पवित्र व्रत आहे. यावेळी हे व्रत अतिशय शुभयोगात साजरे केले जाईल. या व्रतामध्ये अन्न पाणी न घेता हे व्रत करतात. पुराणानुसार हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवाला वर म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. या दिवशी पूजेसोबतच व्रताची कथाही ऐकली जाते. विवाहित महिला या दिवशी सोळा शृंगार करतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा करतात. तर हरितालिका पूजनाचा मुहूर्त पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरितालिकेचा शुभ मुहूर्त काय आहे? सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरितालिके पूजेचा तसेच या हरितालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असेल. हरितालिकेचा ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. आणि राहुकाळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. हरितालिकेची पूजा पद्धत. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. चौरंगाच्या चारही कोणांना केळीचे खांब बांधावे. चौरंगावर वाळूचे शिवलिंग तयार करावे. डावीकडे थोड्या अक्षतांवर गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी. आता प्रथम श्री गणेशाची पूजा करा. यानंतर भगवान शिवाला बेलपत्रासह संपूर्ण पूजा अर्पण करावी. प्रथम गणपती देवी गणपती देवाची आणि नंतर शिवशक्तीची आरती करा. कथा ऐका किंवा पठण करा. रात्री जागरण करून पुन्हा गणेशाची आणि भगवान शंकराची आरती करा. तर हरितालिकेच्या वेळी कोणत्या चुका टाळाव्यात? जर तुम्ही हरितालिका साजरी करत असाल तर त्यात सोळा शृंगारांचे विशेष महत्त्व आहे. हे वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जाते. या सौभाग्याच्या वस्तू पूजेत विसरू नये. हरितालिकेसाठी निर्जला व्रत महत्त्वाचे आहे. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्षे जंगलात जप, तपश्चर्या आणि ध्यान केले. त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे उपवास करताना चुकूनही अन्न ग्रहण करू नका. निर्जळी उपवास करणे शक्य नसेल तर फक्त फळे खा, इतर काहीही खाऊ नका. हरितालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी काळा रंग टाळावा. काळ्या बांगड्या आणि कपडे घालणे टाळावे. काळा रंग अशुभतेचे प्रतीक आहे. या दिवशी महिलांनी चुकूनही घरातील मोठ्यांचा अपमान करू नये. कोणाशीही बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. तर हरितालिकेच्या दिवशी या चुका हरितालिकेला या चुका अवश्य टाळा.